710, 20, 30, 40, 50, 800.
जरा दोन सरंगे मिळाले, ते आता कापूक देतं आणि मग घरी जाणार. मस्त आपले म्हणा कुक भारी आहे ना, हे बघा, हे आमचे कुक. आणि सरंग्याचा फ्राय. आणि हे दोघे बघा आज पहिल्यांदाच नंबर लावले नाही यार. स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज हा रविवार आणि रविवारी असून सुद्धा आम्ही आज लवकर उठलो, मी आणि गंधर्व. मनीष झोपलो जा. तर वाजले 7, नाहीतर रविवारी मी 8 वाजता उठतोय. कारण आज आता आम्ही चाललो देवगड भाटीवर लिलावाक. बघूया, 7 वाजता लिलाव असता असं समजला. तर मी आणि आता गंधर्व जाणार, बघू लिलावात काय भेटता. तर भेटला तर सर्व घेऊन येणार. चला.
610, 20, 30, 40, 50, 710, 20, 30, 40, 50, 810, 810, 20, 30, 40, 50, 910, 910 रुपये, 910 बांगडी, 910 रुपये बांगडी, 910.
ताजे आहेत ना? हे आताच्या लिलावात नाही होते ते. हे कधी काल घेतला?
बर्फ लागलो अजून, बर्फ बर्फ लागलो.
होय होय, ते बरोबर ना?
मोठं फक्त 800 ना?
नाही नाही, मोठे काय जरा दोन सरंगे मिळाले, ते आता कापूक देतं आणि मग घरी जाणार. चला. रेग्युलर आपलं हा.
तर.
काय भाषण कर.
कशा?
युट्यूबवर चालू आहे तुझे व्हिडिओ चालू आहे.
ताजो हा ना?
भाषण कसं? होय.
समोर बो, समोर बो. अरे.
काल संध्याकाळी पण झालो लिलाव.
फ्रायचे ना? हो.
संध्याकाळी किती वाजता होता?
4 वाजता.
संध्याकाळी मोठो लिलाव होतो काल.
4 वाजता.
हा.
मोठो लिलाव.
संध्याकाळचो मोठो असता.
काल शनिवार होतो ना.
गुरुवार, शनिवार आणि सोमवार आणि मंगळवार.
गुरुवार, शनिवार
हा, सोमवार आणि
सोमवार,
मोठो लिलाव.
मंगळवार.
मंगळवार, गुरुवार आणि शनिवार 4 वारांका मोठा मार्केट आणि इतर वारांका कमी असतात मासे, जसे आज होते ना तसं.
खावच्या दिवसात केवढा नाही.
हा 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 म्हणजे गुरुवारचा येऊ का लिलाव?
गुरुवारचा यायचा, शनिवारचा यायचा, मंगळवारचा.
गुरुवार, शनिवारचा. आता या मंगळवारी येऊ नको, मंगळवारी पूजा बंद बंद.
ना आता ना, आता गुरुवारी येतोय, शनिवारी येते आता पुढच्या शनिवारी.
हा, शनिवारी ये.
आणि ही किती किलोची हा?
आता मंगळवारी पूजा.
ही किती किलोची असतात? 10?
8 किलोचे.
8 किलो, 8,700.
8,700.
कोणाच्या हॉटेलच्या?
सनेकट.
सनिका हॉटेल. तर मंडळी वाटला होता रिकामी जाऊ की काय, पण त्या नशीब भेटले
आणि ते पण खूप सारा.
आणि मस्तच आहेत. आणि कापल्यान पण मस्त बारीक पीस होत, त्याच्यामुळे फ्राय पण भारी होईल. तर मंडळी चला जाऊया आता घरी. तर मंडळी आई आता खुश होईल, बघूया आता चला. कारण आई का आवडतं आमच्या सरंगो जास्त करून, सुरमई आवडत नाही. तर बघूया आता आईचं काय रिॲक्शन. तर आमची आई बसलेलीच हा.
हा.
आणि मनीष हो बघा मोबाईल मध्ये काय सकाळी ते नाश्ता केलं.
नाही.
तो काय आवडता सांगा ते, सुरमई की हलवो?
काही दोन
एक एक सांग. एक सांग काय तर तुका काय आवडता, सुरमई की हलवो?
सर्व.
सरंगो. येस, मग बोललो होतं मंडळी, आईक आमच्या सरंगो आवडता, तर सरंगोच मिळालो बघ. आबाज का सुट्टी मारले नाही का?
नाही नाही, जाऊ.
धावतो ना, धावतो ना, हे बघ.
तर मंडळी, आम्ही गेलो होतो 7 वाजता, आता वाजले 9ला 10 मिनिटं, म्हणजे 8:45ला आम्ही इलो. आंघोळ पण केलो नव्हतो कारण उशीर होईत म्हणून डायरेक्टच गेलो. तर मी आता आंघोळ करतोय आणि मग नाश्ता करतो. आणि आजचा नाश्ता संडे स्पेशल तुमका माहीतच असणार, आंबोळी आणि चहा आणि बटर. मंडळी चला, मी आंघोळ केलोय आणि आता नाश्ता करतो, आंबोळी आणि चहा. आणि आज लई दिवसांनी बटर घेतलंय, कारण लई दिवस मी तूपच खायत होतोय, आज लई दिवसांनी बटर घेतलं होतं. आणि मंडळी, कालच मी मनीषा प्लास्टरचो व्हिडिओ टाकलोय, कारण मुद्दाम तो व्हिडिओ केलोय, कारण लई दिवस माझे प्रत्येक व्हिडिओ का कमेंट होते की मनीष तो हात कसो हा, प्लास्टर कधी काढणार, असे भरपूर कमेंट असायचे. म्हणून त्या दिवशी मी सुट्टी पण घेतलं होतं आणि खास म्हणलं चला व्हिडिओ पण बनवूया माझ्या सबस्क्रायबरसाठी, कारण मनीषला कायम विचारायचे. आणि मंडळी, कालच्या व्हिडिओ का भरपूर व्ह्यू मिळाले, मस्त कमेंट आहे सर्व. मनीष वाचलं ना कमेंट? वाचलं ना? हा, thank you बोल सर्वांका. तर मंडळी, मी आधी बोलतोय thank you. मनीषच्या काळजीपोटी सर्वांनी तुम्ही कमेंट केला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आता आमचो मनीष पण तुमका thank you बोलता. बोल मनीष. हा, thank you. <laughs> लाजलो आता, बाकी अशी बोलता. तर खरोखर मंडळी, तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वांनी काळजीपोटी आमच्या मनीषला, म्हणजे कायमच मनीष सर्वांकच, माई गंधर्व सर्वांका कमेंट करता, आमच्या आई पण करतास, आई पण आमची खुश असता, कमेंट वाचता आमची आई. आई पण आमच्या कमेंट करा चांगले चांगले, म्हणजे चांगले कमेंट असतातच सर्व, पण आई आमची वाचता कमेंट. तर मंडळी चला, माई अजून झोपलेला, मनीषची झाले नाश्ता, माझं आणि गंधर्वाचो आता आम्ही नाश्ता करतो. तर आता येवा नाश्ता करू, आंबोळी आणि चहा. आणि दुपारी मनीष सुरमई हलवो हलवो सरंगो, दुपारी येवा हलवो खाव.
नाही, हलवा.
आणि संध्याकाळी आमची हा गावाची वर्किंग श्रमदान करणार आहोत, तो पण मी तुमका व्हिडिओ दाखवीन. संध्याकाळी आम्ही सर्व वाडीतले पोर ग्रामस्थ सर्व श्रमदान करणार आहोत. तर मंडळी चला येवा चाय आणि आंबोळी खाव. मंडळी इलो आम्ही आता खाली बांधावर आहो. चला. तर मंडळी, पाणी मस्तच भरला आणि काम कितपत झाला ते आमची आई अय सुपरवायझर आज आणि आजी दोघे सुपरवायझर आज हत संडे स्पेशल.
दररोज असतो आम्ही.
रोजच असतात हा खरा, हे रोजच सुपरवायझर आहेत दोघे.
दररोज सुपरविजन करतात.
पूर्ण गावाची जबाबदारी दिलेली आहे कामाची.
भूमिपूजन केलेला.
हा, आणि भूमिपूजनला पण आई होती, आईच्या हस्ते झालेला भूमिपूजन का.
मग भूमिपूजन महत्वाचा, मग जबाबदारी आहे ती, जबाबदारी आहे ती जबाबदारी.
आणि आज किती वाजता करूचा श्रमदान? 5 वाजता?
5 वाजता, 5 वाजता, 5 वाजता, 5 वाजता.
5 वाजता सुरू करूया ना? ओके. तर मंडळी, 2 आठवडे झाले, त्या रविवारी माझा व्हिडिओ बघितला असणारच, हे केलेलो भूमिपूजन. तर आज बघूया कितपत, 2 आठवडे झाले ना कामा का?
दोन दुसरा.
तर 2 आठवडे झाले, मस्तच काम, एकदम फास्ट काम चालू हा आमचा, बघू शकतास. हे बघा, मंडळी, हे गेल्या वर्षी आम्ही लावलं होतं वाडीतल्या पोरांनी ह्या बदामाचं झाड.
आणि हय पण लावलेली होती, पण ती नंतर.
हाई एक दोन लावलं आणि हे पण दोन लावले होते, पण हे ST वळता, त्याच्यामुळे ते ठोकून ठोकून वाट लागली, म्हणजे ते मोडली ती. आणि ही एका वर्षात भारीच झाली आहे ती बघा, एक आणि दोन. आणि काम पण मस्त फास्ट झाला. तर मंडळी, संरक्षण कटोडो झालो की मग आम्ही ग्रामस्थ बोललो ह्या भरावासाठी म्हणून बाकी खायची माती आणू नको तुम्ही, हीच खाडीतली सर्व काय असतात गाळ तोच ह्याच्यात टाका, म्हणजे जेणेकरून मस्तपैकी आमचा हे खाडी आहे ना ती जरा अशी म्हणजे सर्व पावसाची येऊन येऊन थोडी उरली आहे.
त्याच्या भरावासाठी या साईडला.
पहिली लय उंच होती, लय खोल पाणी होता, तर आता ते एकदम कमी वाटतं.
खोल होती.
तर जर ती माती आम्ही हे टाकलं भर तर मग मस्त खोल होईल आमचं आणि स्वच्छ पण होत म्हणता मनीष.
पाणी खोल आणि स्वच्छ होईल.
आणि हे आमचा छोटा सबस्क्रायबर हा, आमचे व्हिडिओ बघतास ना? ओके, असेच बघायच्या. बारीक वाडीत चालला काय? आमच्या बाजूच्या वाडीचे आहेत, बारीक वाडीचे, त्याही दुकानावर म्हणून गेली होती, ती आता चालली. Happy Sunday. Okay. आणि आमच्या रोडचे सर्व कामगार, आज सुट्टी आहे कामात? सुट्टी है? हाँ, अभी काम पानी नीचे जाएगा तो काम करेंगे. ओके, धन्यवाद. अच्छा सा करो. तर हे आमची मशीन भारीच वाटत रे, उंच.
ए थांब, मी पण येईल. मनीषा पडशील खडे.
आणि आमचा उंच व्ह्यू दाखवा आमच्या विरवाडीचा, मस्तपैकी भारी एकदम. हर्षल ये.
खाली जायचं.
तर अशी आमची सुंदर अशी विरवाडी.
काम नाही काय रे?
आज काम.
हर्षल म्हणता माका आज काय काम नाही काय तुका विचारता. आज काम काय नाही, आज फवारणी पण नाही हा. काल थोडी झाली फवारणी आणि मशीन पण थोडी बंद पडली आहे फवारणीची, त्याच्यामुळे आज काम काय नाही.
काल झाली फार.
आणि माझी तब्येत पण थोडी कसं बिसोय झालो हा, खवखवता. आज काय संडे स्पेशल खाने में काय क्या?
शिरा.
शिरा. अरे वाह, आज क्या है?
काजू, किशमिश, इलायची.
तर आज संडे स्पेशल यांच्याकडे शिरा आहे. काय काय घातला? काजू, हा,
काजू, किशमिश और इलायची.
इलायची. वाह, इसमें क्या है? पानी.
हाँ.
हाँ, इसमें डालेंगे. हाँ हाँ हाँ, भारी है. ये खाना रहा शिरा. ओके. और दोपहर में क्या खाने का है? आज संडे स्पेशल क्या है? हाँ हाँ, आज
मीठा मीठा.
मिठाई रहेगा.
मिठाई रहेगा क्या है आज? मीठा क्यों? आज अमावस्या. तर मंडळी यांच्याकडे आज अमावस्या, त्याच्यामुळे आज यांच्याकडे गोड जेवण हा. आमच्याकडे आज संडे आहे, आमच्याकडे नॉनव्हेज असतं, समजला? आपके यांच्याकडे या आज व्हेज हा, गोड धोडा.
ये कहाँ जाएगा न्यूज?
येतो किती वाजता होईल शिरा? कितने बजे का होएगा जाएगा?
30 मिनिट और लगेगा, 30 मिनट.
हा 30 मिनिट. बघा हे मावशी माका सांगतात तो खाणे हा खाऊ यावा म्हणून सांगतात बघा. तर येतो थोडा वेळ येतो, थोडं थोडं आमका हे चव बघूया. हा हा देवाची प्रसाद. ओके, thank you, धन्यवाद. हर्षलला आज आमच्या काम नाही, माका सांगता काम नाही. अरे माझी सुट्टी आहे आज, आठवडाभर 24 तास ड्युटी करतोय, आज सुट्टी आहे माका, आरामाचे दिवस आहे माझे.
माझी पण आज सुट्टी आहे. तर
हे चला
आम्ही सकाळी
हर्षल पाय
आमच्या दुकानाचं पण जोरदार काम चालू आहे. पानगावकर दुकान हिरवाडी.
म्हणजे कसा हायचं पर्यटन वाढलं की दुकान त्यांका काय खाऊक बिऊक काय नको.
हो, आणि मग पर्यटन वाढला की मी हॉटेल काढणार मस्तपैकी. हॉटेल special tea, Vitthal Koyande vlog special tea.
हॉटेल ना चाय पिऊ केव्हा चाय.
माझी चहा पिऊ घ्या, स्पेशल चहा.
आणि इकडे
तर मंडळी मी आहे ना जायत होतोय, तर त्यात ताईने माका हाक मारल्यानी, ओ दादा म्हणता येवा आजाव म्हणता खाणे के लिए. तर जरासं आता टेस्ट करूया. मी आणि हर्षल हो. गंधर्व आणि मनीष गेले.
बाय घाल
ए हर्षल ये, जरासं टेस्ट करूया ये, कसं लागतं बघूया तरी.
ए बाय
तर मंडळी ते म्हणतात माका घ्यावा तुम्हीच, आमका दोघांक बस झाला एवढा, नको जास्त नको,
हो हो घ्या हो. हो माय नको.
बस दोघांनी आम्ही घेतो दोघांनी. आणि हर्षल जरा टेस्ट करतो. वा भारीच झालेलो. आणि इलायची विलायची घातलेली आहेत बघा, हे बघा मस्तपैकी वेलची किशमिश आणि काय काजू पण घातलं ना. वा भारी. पण जरा थांबा, गरम झाला जरा, गरम आहे एकदम. भारी आहे रे, मस्त. आपने म्हणा कुक भारी आहे ना. हे बघा हे आमचे कुक आहेत आजचे स्पेशल, भारी बनवलं एकदम, टेस्टी आहे ना. म्हणजे खरोखर आहे मंडळी, म्हणजे असं सांगूचा म्हणून मी सांगत नाही की टेस्टी आहे, खरोखरच टेस्टी आहे, भारी लागलो,
अरे
खरोखर भारी लागलो.
खरोखर.
आमचे पोर गेले म्हणून मगाचे, नाही आता त्यांच्याने खाल्याने असतं मस्तपैकी, भारी लागतं ना. हर्षल म्हणता मस्त लागता, मग असे नाही नाही म्हणी होतो. पाणी घे.
ये हमारा गैंग का लीडर, मेन लीडर ही भाई.
कोण हो हे लीडर आहे म्हणता.
हाँ हाँ, लीडर हमारा लीडर वो.
आणि हो
हाँ वो उधर है. चांगला आहे ना हो?
होय मस्त नाही, खरोखर मस्त आहे.
हा तो पाणी गो इथं काय नाही.
1:45 वाजले आणि आता आम्ही जेवतो. जेवणाचा स्पेशल सरंग्याचं सार आणि सरंग्याचा फ्राय. आणि हे दोघे बघा आज पहिल्यांदाच नंबर लावले नाही यार, लवकर वाट बघतो त्यांका वाडा लवकर जेवण. तर मंडळी चला जेवाचे. मंडळी चला, आई आता सुरुवात करता. आई खुश हा? आई का एकच वाढलास? आई एकच भास?
आहे पुरे पुरे हा.
दोन का आज तुका दोनच कशा का संध्याकाळी एक खाणार?
नको, संध्याकाळी खा. संध्याकाळी खा.
ओके ओके. आज तुका माप हा. आई का आम्ही जास्त देत नाही फ्राय मासे आज. आई का माप हा आज, कारण आईच्या आजच्या आवडीचो ह्यो हा मासो सरंगो. आई कसो हा फ्रेश हा? मस्त हा ना?
हम्म.
वा, आईन पोच पावती दिल्या मस्त. तर आम्ही आता जेवतो. चला, पाणी सुटला तोंडा का कधी जेवते असं झाला. मासे पण मस्त, दिसू पण मस्त जात आणि कापल्यान पण मस्त ते एकदम पीस. आई फ्रेश होते ना?
हो.
म्हणजे मी बरोबर आणलोय सर.
ताजे फडफडीत.
ओके, म्हणजे अस्सल गाभीत आहे मी.
हम्म.
पप्पांक आवडले की नाही? पप्पांक जास्त नॉनव्हेज आवडत नाही. आवडले पप्पा?
त्यांका वाढू नको.
<laughs> वाढू नको म्हणता, आई का देवा म्हणतो त्यांच्या बदली. तर म्हणजे ए मनीष, माई आवडले? हा, जोरात आवाज म्हणजे हा. आणि हे पण पीस आमटीतले ते बरं बाहेर काढून ठेवूया जरा. आणि आता मस्तपैकी रेमटावूया. आज मस्तपैकी बोलणार. लोक म्हणतात मस्तपैकी मस्तपैकी बोलू नको, पण आज बोलणार का? आज मस्तपैकी बोलूचाच लागणार का? जेवणच भारी आहे.
मस्त.
पाणी सुटला. चला तर मंडळी येवा जेव.
मनीष सांगा, आता ते म्हणते सर्व आणल्यामुळे मनीष बोलत नाही.
चांगलं आहे, एकदम फ्रेश आहे. याच्या पुढे लिलावा का संध्याकाळची जाऊया. तर याच्या पुढे मिशन सुरमय. ओके, चला ना आई, चला ना सुरमय.
हम्म.
आम्ही आजच सरंगो खाईत नाही हो किंवा सुरमय. आमची मिटिंग असता पोलीसची, कोस्टल मिटिंग दर महिन्याका रत्नागिरी. तर कायम मी त्यांना येताना नाटक मस्त हे मिळतं, बोटी बिटी इलेली असते जेटीवर, तर कायम मी आणतोय त्यांना मासे. तर गेल्या वेळी तर लय भारी सुरमई एवढी मोठी, आणि हे होतच सरंगो कायच नाही काय काय गेल्या वेळी बापरे एवढं मोठं सुरमई म्हणजे सरंगो होतो हलवो, म्हणजे जवळजवळ त्याची किंमतच 2-1 हजार रुपये असतात, पण आमका दिल्यान तिने 1000 काय 1200 दिल्यान एक सरंगो.
होय, मोठं होतं.
भारी. म्हणजे मी कायम दर महिन्याच्या 20 ते 25 मध्ये आमची कोस्टल मिटिंग असतात कोस्टगार्ड ऑफिसला रत्नागिरी, तर आम्ही जातो, पोलीसची मिटिंग असतात. तर येताना आम्ही कायम नाटक थांबतो, बघतो बोटी बिटी असले ना तर घेऊन येतो मासे, मस्त फ्रेश असतात एकदम आणि भारी. म्हणजे भरपूर वेळा मी आणलास ना, तेव्हा ड्युटीवर असल्यामुळे शूट करूक मिळत नाही. तर मंडळी चला तर मग
तुम्ही पण
यवा वा.
माईचा आवाज भारी आहे. तो म्हणते भारी आहे माई कोणते डॅन्स पण आणि खाण्यात पण पट्टायचं आहे म्हणते.